Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
माजी मंत्री अण्णासाहेब डांगे हे भाजपात आले आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाला आरक्षण दिले आहे. मराठा आणि धनगर समाज जयंतराव पाटील यांच्यापासून लांब जात असल्याने यापुढे आपण निवडून येऊ की नाही अशी भीती आमदार जयंतराव पाटील यांना वाटू लागली आहे, असा आरोप करून वाळवा तालुक्यातील धनगर समाज आमदार गोपीचंद पडळकर यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे, असे प्रतिपादन श्रीराम ढोले यांनी केले. पाहुयात श्रीराम ढोले काय म्हणाले.
नमस्कार. काल आष्टा शहरामध्ये आमच्या समाजाचे नेते आणि जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय गोपीचंद पडळकर यांचा निषेध करण्यात आला. सर्वप्रथम आम्ही सर्व समाज बांधव या गोष्टीच्या विरोधात आहोत की कुठलाही समाज असा एखाद्या नेत्याचा निषेध करू शकत नाही, कारण समाजामध्ये अनेक पक्ष, अनेक पार्ट्याचे समर्थक राहत असतात. आणि आज आम्ही या ठिकाणी काल जो साहेबांच्यावर निषेध केला तो निषेधामध्ये या धनगर समाज कुठेही सहभागी नाही. काही ठराविक लोकांनी राजकीय स्वार्थापोटी एकत्र येऊन हा निषेध केलेला आहे. याला समाजाचा निश्चितपणानं पाठिंबा नाही. समाज पडळकर साहेबांच्या समर्थनार्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे या ठिकाणी. आज काल त्यांनी बोलत असताना पडळकर साहेबांच्यावर खालच्या बा म्हणजे थराला जाऊन टीका केली, तर विकासावर बोला असं त्यांचं मत होतं. मी निश्चितपणानं सांगतो की पडळकर साहेबांनी जतला पहिल्यांदा एम I D C मंजूर केली आणि नंतर त्या ठिकाणी लोकांच्याकडे जाऊन मत मागितलं. हा विकास पडळकर साहेबांच्या माध्यमातून झाला आहे. धनगर समाजाच्या बाबतीत बोलायचं झालं तर पडळकर साहेबांनी अहिल्यादेवींचं जन्मगाव असणारं चौंडी या ठिकाणी महाराष्ट्र राज्याची कॅबिनेटची परिषद भरवली आणि या समाजाचा एक प्रकारे या समाजाला जागृत अवस्था प्राप्त करून दिली. त्याचबरोबर या समाजाचा विचार या राजकारण्यांनी केला पाहिजे. तिथं कॅबिनेटची मंत्री या निमित्तानं सगळं मंत्रिमंडळ त्या ठिकाणी जमलं. हा या आमच्या समाजाचा केलेला त्यांचा गौरव आहे. आणि त्याचबरोबर चौंडीच्या कामासाठी गोपीचंद पडळकरांनी चारशे कोटीचा निधी या ठिकाणी आणला आहे. आता जयंत पाटील साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर जयंत पाटील आता यांचे काल कार्यकर्ते म्हणत होते की मुख्यमंत्री पदाचे दावेदार आहेत. वस्तुस्थिती अशी आहे की कालच्या आंदोलनाला आपण सर्वांनी पत्रकारांनी बघितलं असेल की दहा ते पंधरा माणसं त्या ठिकाणी उपस्थित होती आणि तीही माणसं गोळा करत असताना त्यांना त्यांच्या कारखान्याचे कर्मचारी, कारखान्याचे आजी माजी संचालक, विविध पक्षाचे त्यांच्या पक्षाचे विविध पदाधिकारी यांना एकत्र करून हा मोर्चा काढावा लागला. आता ते म्हणतात की ते मुख्यमंत्री पदाचे दावेदार आहेत, तर मी त्यांना प्रश्न विचारू शकतो किंवा त्यांनी चाळीस वर्ष आमदारकी इथं भोगल्या, सांगली जिल्ह्यासाठी एक मोठा प्रोजेक्ट त्यांनी आणलेला त्यांनी जाहीर करावं. आपण विकासावर बोलणं गरजेचं आहे. आणि काही कार्यकर्ते म्हणले की पडळकर साहेबांची लायकी नाही, तर तुम्ही मोदींच्यावर सुद्धा बोलताय. आपण स्वतःची कधीतरी उंची, आपण स्वतःची कधीतरी लायकी तपासून बघावी, एवढंच माझं त्यांना आव्हान आहे. आणि पडळकर साहेब विकास पुरुष आहेत, त्यांची लोकप्रियता वाढायला लागली. आता त्यांनी परवा असं आव्हान केलं, याच्या अगोदर अनेकदा पडळकर साहेबांनी जयंत पाटलांच्यावर, शरद पवार साहेबांच्यावर टीका केल्या, परंतु आजपर्यंत कधी आंदोलन झालं नाही. आता निश्चितपणानं आंदोलन यासाठी होतंय की पडळकर साहेबांनी जयंत पाटील साहेबांना खुलं आव्हान दिलंय की मी तुमच्या मतदारसंघात येऊन लढतो. यासाठी मान्य माजी मंत्री अण्णासाहेब डांगे आप्पा सुद्धा आता भाजपमध्ये आल्या, त्यामुळं धनगर समाज आपल्यापासून कुठेतरी लांब जातोय ही जी भीती जयंत पाटील साहेबांना निश्चितपणानं वाटायला लागली. ह्या भीतीपोटी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील तर यांनी सुद्धा मराठा समाजाला आरक्षण दिल्यामुळं मराठा समाज सुद्धा आज भारतीय जनता पार्टीच्या मागं ठामपणे उभा राहिला आहे. आणि आता आपण निवडून येईन का नाही ह्या वस्तुस्थितीवर ते आल्यात. माजी आमदार माननीय विलासरावजी शिंदे साहेब असताना निश्चितपणानं जयंत पाटील साहेबांनी एक लाखाचं लीड घेतलं, त्याबद्दल कुणाचं दुमत असायचं कारण नाही. आणि आता शिंदे साहेब नसताना त्यांचं लीड बारा हजारावर आले. आता माजी आमदार माजी मंत्री अण्णासाहेब डांगे आप्पांच्यासारखी लोक त्यांच्यापासून दूर गेल्यात आणि आता आपण निवडून येणं सुद्धा अडचणीचं होईल अशी परिस्थिती जयंत पाटलांना, अशी भीती जयंत पाटलांना वाटायला लागली. आणि म्हणून हा पडळकर साहेबांच्या विरोधात केलेला एक केविलवाणी प्रयत्न आहे आणि याला धनगर समाजाचा कुठलाही पाठिंबा नाही. हे सगळं आम्ही धनगर समाज बांधव या कालच्या निषेधाचा तीव्र धिक्कार करतो आणि आम्ही समाज बांधव म्हणून पडळकर साहेबांच्या जी भूमिका असेल त्याला निश्चितपणानं आमचं समर्थन राहील, तेवढं बोलतो आणि थांबतो.